आणि रसिक मायबाप हो, प्रथमतः मी लोकराजांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करते. लोकराजा सुधीरजी कलिंगण यांचे गुरुवर्य तसेच तुम्हा आम्हा सर्वांना गुरुस्थानी असणारे दशावतारातील भीष्माचार्य म्हणून ओळखले जाणारे गुरुवर्य तेंडुलकर आजोबा यांना देखील मी विनम्र अभिवादन करते. तसेच माझे गुरुवर्य अनिल उर्फ आना गोसावी, गोट्या येरागी, बाल्या गोसावी, त्याचप्रमाणे दाजी मुंडे या सर्वांनाही मी विनम्र अभिवादन करते. तसेच या गावचे माजी सरपंच तसेच आमच्यासोबत कौटुंबिक नातं ज्यांचं जोडलं गेलं ते सन्माननीय शेखरजी गावडे यांना देखील मी विनम्र अभिवादन करते. आणि रंगमंचावरील सर्वांना मी विनम्र अभिवादन करते. आणि नटवर्य नटसम्राट यांना काही शब्दात बांधणे शक्य नाही, परंतु तरीसुद्धा एक काका या नावात काय ओढ असते आणि त्यांचं आणि आमचं नातं काय जोडलं गेलं याच्या माध्यमातून मी एक त्यांच्यावर शब्दबद्ध रचना करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो तुम्ही सर्वांनी ऐकून घ्यावा. काही चुकलं माकलं असेल तर मोठ्या मनाने पोटात घालावं. आणि आज इथे मला उभं राहण्याची संधी दिली त्याबद्दल आधी मी प्रथमतः आभार मानते. आणि ज्या ज्यावेळी काका गेल्यापासून ज्या ज्यावेळी मी नाटक बघितलंय त्या त्यावेळी मला सिद्धेश दादामध्ये सुधीर काका दिसले. असं म्हणतात की राजासारखा राजा होणे नाही, मीही म्हणते राजासारखा राजा होणे नाही, एकासारखा एकच, परंतु सिद्धेश दादामध्ये कुठेतरी सुधीर काकांचा अंश मला दिसतोय. आणि नक्कीच सिद्धू दादा तो सुधीर काकांचा आलेला अंश साता समुद्रापार नेईल याबद्दल काहीच शंका नाही. मी आता आपल्यासमोर त्यांच्यावर केलेली काव्यरचना सादर करते. रात्रीचा राजा सुरू झाला वयाच्या 9व्या वर्षापासूनच. रात्रीचा राजा सुरू झाला वयाच्या 9व्या वर्षापासूनच. दशावतार त्यांचा पाहून कित्येक जण गेले भारावूनच. दशावतार त्यांचा पाहून कित्येक जण गेले भारावूनच. धन दौलत संपत्ती याचा गर्व केला नाही कधी जीवनी. धन दौलत संपत्ती याचा गर्व केला नाही कधी जीवनी. त्यांचाच राजा हरिश्चंद्र भरला आमच्या हृदयाच्या ठिकाणी. मुख्य पुरस्कार कोकण रत्न लिहिला होता त्यांच्या नशिबी. मुख्य पुरस्कार कोकण रत्न लिहिला होता त्यांच्या नशिबी. आणि आयुष्यात कधीही त्यांना भासली नाही माणसांची गरिबी. आणि आयुष्यात कधीही त्यांना भासली नाही माणसांची गरिबी. लवंकुश नाट्यप्रयोगाने गाजवली त्यांनी रात्र पहिली. लवंकुश नाट्यप्रयोगाने गाजवली त्यांनी रात्र पहिली. भाग्यवान आहेत ते लोक ज्यांना त्यांची सावली मिळाली. भाग्यवान आहेत ते लोक ज्यांना त्यांची सावली मिळाली. मराठी, मालवणी, हिंदी भाषा साऱ्यांनाच येतात हो. मराठी, मालवणी, हिंदी भाषा साऱ्यांनाच येतात हो. पण संस्कृत भाषेतला राजा आम्ही पाहिला हो. पण संस्कृत भाषेतला राजा आम्ही पाहिला हो. शिर्डीचे साईबाबा करून साऱ्यांशी जवळीक त्यांनी साधली. शिर्डीचे साईबाबा करून साऱ्यांशी जवळीक त्यांनी साधली. अचानक शंकर रूपातल्या तांडवाने अवघी पृथ्वीच हादरून गेली. अचानक शंकर रूपातल्या तांडवाने अवघी पृथ्वीच हादरून गेली.
त्या वेडाचंदनाप्रमाणे माणुसकीस फार भारावणारे होते. त्या वेडाचंदनाप्रमाणे माणुसकीस फार भारावणारे होते आणि कृष्णाप्रमाणे आपल्या वाणींना साऱ्यांच्या हृदयात वसले होते. आणि कृष्णाप्रमाणे आपल्या वाणीने साऱ्यांच्या हृदयात वसले होते. या सुधीरजी काकांना साऱ्यांना प्रेमाच्या धाग्यात बांधले. या सुधीरजी काकांनी साऱ्यांना प्रेमाच्या धाग्यात बांधले आणि ज्ञानेश्वरांप्रमाणे अचानक आमच्यातून निघूनच गेले. आणि ज्ञानेश्वरांप्रमाणे अचानक आमच्यातून निघूनच गेले. जाता जाता आपला अजिंक्यतारा ते गाजवून गेले. जाता जाता आपला अजिंक्यतारा ते गाजवून गेले, पण त्यांचे सुंदर रूप आमच्या मनात आजही राहिले. देव पण असा निष्ठुर कसा झाला ठाऊक नाही. देव पण असा निष्ठुर कसा झाला ठाऊक नाही. कलियुग संपवताना आमच्या काकांना कधी घेऊन गेला कळलेच नाही. कलियुग संपवताना आमच्या काकांना कधी घेऊन गेला कळलेच नाही. या नियतीने क्रूर असा हा खेळ तरी का मांडला? या नियतीने क्रूर असा हा खेळ तरी का मांडिला? ज्यांनी कधी कुणाचे वाईटच केले नाही त्यांच्यावरच येऊन थांबला. ज्यांनी कुणाचे कधी वाईटच केले नाही त्यांच्यावरच येऊन थांबला. काका, तुमचे चाहते मी देखील आज शोधताहोत तुम्हाला. काका, तुमचे चाहते मी देखील शोधताहोत तुम्हाला. पुन्हा एकदा परतून या हो साऱ्यांना नात्याची वीण शिकवायला. पुन्हा एकदा परतून या हो साऱ्यांना नात्याची वीण शिकवायला. रसिक हो, काय चुकलं असेल तर मोठ्या मनाने मला माफ करा. आज इथे मला उभं राहण्याची संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल साऱ्या कलिंगण कुटुंबियांचे मनपूर्वक आभार. तसेच कलेश्वर दशावतार नाट्य मंडळ याही कंपनीचे मनपूर्वक आभार. आणि खास सांगायचं म्हणजे आज ही कविता लिहून 2 वर्ष झाली आहेत. ज्यावेळी पहिला स्मृतिदिन इथे साजरा केला गेला त्यावेळीपासून सिद्धेश दादा, पंकज दादा दोघंही मला बोलवत आहेत, पण येण्याचा योगायोग आला नाही. आज 2 वर्षांनी या तिसऱ्या वर्षाला इथे तुम्हा साऱ्यांसमोर ही माझा छोटासा प्रयत्न सादर करण्याची संधी मला मिळाली. मी पुन्हा एकदा सुधीरजी काकांच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन करते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.